कॅबिनेट मंत्री मकरंदआबा पाटील यांचे उद्या सातारा जिल्ह्यात होणार जंगी स्वागत. तब्बल २० वर्षानंतर वाईला लाल दिवा मिळाल्याने जननायक नामदार मकरंद आबा पाटील यांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष असून मतदारसंघामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. बुधवार २५ डिसेंबर प्रथमच मंत्री मकरंद पाटील जिल्ह्यात येत आहेत. त्यामुळे त्यांच्या स्वागताची जंगी तयारी करण्यात आली असून राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शिंदेवाडी येथे सकाळी ९ वाजता आगमन होणार असून त्या ठिकाणी प्रथम स्वागत करण्यात येणार आहे. सकाळी ९:१५ शिरवळ, ९:५० नायगाव, दुपारी ९:५० नायगाव, १०:३० खंडाळा, ११ वाजता वेळे, ११:३० सुरूर, ११:४५ कवठे, दुपारी १२:०५ बोपेगाव, १२:३० जोशीविहीर, १२:४५ भुईंज, १:१५ पाचवड, १:४५ उडतरे, २ वाजता विरमाडे, २:१५ मर्डेफाटा, २:३० लिंबफाटा, २:५० सातारा येथील बॉम्बे रेस्टॉरंट येथे, ३:५० नागठाणे, सायंकाळी ४:१० काशीळ, ४:३० उंब्रज, ५ वाजता कराड शहरात आगमन तर सायंकाळी ५:३० आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या कराड येथील समाधीस्थळावर आगमन व अभिवादन करणार असल्याची माहिती दिलेली आहे. महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मंत्री मकरंद पाटील यांच्या स्वागतासाठी बहुसंख्येने उपस्थित करण्याचे आवाहनही राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रमोद शिंदे यांनी केले आहे.